तिकडे आली आहे, बघू शकता सर्वजण अगोदरच आले आहे. दीदी आता आपण सगळ्या सगळ्यांना घेऊ आता आपण. तर आम्ही आता फिरायला चालले आहोत. इथे दक्षित आहे, इथे गँग आहे, इथे प्रियांशी आहे, प्रांजल आहे, काव्या आहे, आरोही आहे, माई, रुद्र आहे. आम्ही सर्व आता फिरायला चाललो आहोत. एक्साइटेड? पोरं खाली उतरली तरी यांचा टाइमपास चाललाय. ज्योती मावशी चालले, मामी आली, बाकीचे कुठे आहेत? अजून कोण उतरलं नाही. चला आपण खाली उतरू. आणि त्यांचे जण चालले आहेत. हे लोक कधी येतील यांची वाट बघतोय. ए उतरा गेले, पण आम्ही वाट बघतोय मावशीची. दक्षित माझ्याकडेच आहे. दक्षित दक्षित मम्मी गेला ना, मग आता मम्मीला बघतोय. मम्मी जवळ जायचंय, जाऊ जाऊ. बसण्याची सेटिंग चालू आहे. पुढच्या गाडीमध्ये अर्धी जण आहेत, आम्ही या रिक्षात आहे. रुद्र, मावशी, मावशी, आरोही, प्रियांशी, माई पण आहे.
पडशील का तिथे? बसते, बस ना इथे.
माई, आरोही साईडला, माईला दाखव. माई पण आहे तिथे.
बघ माई, बघ.
आम्ही चाललो आता. सुरू झाली आहे. पुढच्या रिक्षामध्ये ते लोक आहेत. हा हवा आली, सुद्धा भारी आहे. आता आम्ही त्यांना हरवून दाखवू. हे बघा, हे लोक त्यांना बाय करतात. सगळ्या रेस मध्येच आहेत, बाय करत होते. आम्ही चाललोय मॉलला, वाशीला. तुमच्या पुढे यांची मस्ती चालू आहे. मॉलमध्ये आलो आहोत आता वाशीच्या. इथे सर्वजण.
त्याच्यातून भूत साप, भूत साप.
काय होतं बघितलं, पोरं काय पण होतात. आणि याचं बघा काय चालू आहे इथे. काय करतोयस? नुसती मस्ती, नुसती मस्ती. जिथे जातील तिथे मस्ती कर.
दे त्याला पण दे, दोघांना घ्या, त्या बाबूला पण दे.
फिरतायत पण आम्ही आलोय खाली. पोरं आहेत माझे दोघ जण. प्रिन्स, प्रिन्सची मस्ती काही संपत नाही आणि ह्याची पण एक मस्ती संपत नाही. आम्ही उतरलो खाली, ते लोक वरती फिरतायत. झाला थांबलोय का आपण?
आम्हाला फ्रूट सॅलड खायचं.
सर्वांना तू खाल्लंस ना? तू खाल्लं म्हणूनच सर्वांना खायची इच्छा झाली. इथे सर्व फ्रूट सॅलडची वाट बघतायत. दीदी आणायला गेले तिथे.
अगं काय नाही बघा, दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर सत्तर रुपये होतात.
म्हणून आपले सत्तर झाले ना मीटरचे.
हा, सत्तर झालेले.
ह्यांचे पण, तुमचे पण सत्तरच झाले का?
मके मग मक्याचे दाणे.
यांचे ना सत्तर झाले.
त्यामध्ये बसलो होतो आम्ही आता. आता दक्षित आहे, मगाशी माऊ होती, बाकीची सगळी तीच चिल्लर गँग आहे. जेवढी मगाशी होती तीच सर्व. मज्जा आली.
मग किती मजा आली.
बाय. आम्ही त्यांना हरवली. संपली. मी दक्षितला घेतलंय, हिने माईला घेतलंय, ही एकटी चालते. हिने पण हिने पण लालाला घेतलंय. सगळ्यांची ताकद संपली आहे. नाहीये दक्षितचे पूर्ण आंबवलंय मला. सगळे गेले पुढे, मला दक्षितला टाकून माझ्याकडे ताकदच नाहीये. हे बघा सगळेजण दमले सर्वजण. मामीने तर दक्षितला माझ्याजवळ दिलाय. माई उठली का? मला बसलो आहोत आम्ही सर्वजण आता. इथे पोरं बसले, तिथे दक्षित, ते मामा. दक्षित उठला झोपेतून, झोपलेला, जेवतोय. भेटू नेक्स्ट व्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.